फ्रेंड्स, Rani Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवतोय, बिना तेलाचं मिरचीचं लोणचं बनवतोय. अगदी चटपटीत, खमंग, स्वादिष्ट असं हे लोणचं बनणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. येणाऱ्या माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. काय साहित्य, कसं प्रमाण आहे पाहून घेऊया. आणि मस्त असं हे बिना तेलाचं अगदी खमंग असं हे लोणचं नक्कीच बनवून पहा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी आपण छान अशा मिरच्या घेतल्यात आणि स्वच्छ धुवून सुकून सुद्धा मी घेतलेले आहेत. पाहू शकता सर्व पाणी ह्याचं गेलेलं आहे. तर आता आपण काय करायचे, आपण ह्या चिरून घेणार आहे. चाकूच्या साहाय्याने आपण ह्या थोड्या अर्ध्या चिरून घेणार आहोत. तर सगळे आपण चिरून घेऊया. आपण आता इथे मिरची सर्व अशी चिरून घेतलेली आहे, पाहू शकता. पूर्ण आपण अशी दोयफोडी करून घेतलेली आहे. पहा. तर आपण विदाऊट तेलाची लोणचं बनवणार आहोत. तर आपण हे सगळं छान असं सुकलेलं आहे, कट करून घेतले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये फक्त मीठ घालून घ्यायचे. हे सैंधव मीठ आहे, हे 2 चमचे आपण असं हे मीठ घालून घेऊया. 2 ते 3 चमचे मीठ घालून घ्यायचे. आणि आपण लिंबू, ह्या लिंबाचा रस आपण ह्याच्यामध्ये पिळून घेऊया. तर एक लिंबाचा रस असा आपण असा पिळून घ्यायचा आहे त्याच्यावरती आणि आपण सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, हे एक दिवसासाठी आपण पूर्ण हे झाकण ठेवून द्यायचे, जेणेकरून छान असे मुरलं जाईल मीठ आणि ह्याच्यावरती लिंबू सोडलेलं. तर ठेवून देऊया. तर इथे आपण एक दिवस पूर्ण आपण मिठा आणि लिंबामध्ये हे मिरच्या छान अशा मुरत ठेवल्या होत्या. आता आपण काय करायचे, आता आपण खडे मसाला घेतले, ते बडीशोप घेतले 1 चमच, धने घेतलेत, जिरे घेतलेत, ओवा घेतलाय, मेथीदाणे थोडेसे घेतलेत, मिरे आणि लवंगा 2 आणि जिरे अशा प्रकारे आपण घेतले. आता इथे आपण कढई ठेवले, त्याच्यामध्ये सगळं रोस्ट करून घेणार आहोत. एक छान असं रोस्ट झालेलं आहे. आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेऊया आणि पावडर करूया. तर इथे आपली पावडर छान अशी तयार झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ही पावडर घालून घ्यायची आहे.
आपण आता पावडर घातलेली आहे आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आणि थोडंसं लाल तिखट पण घालून घ्यायचे आणि थोडासा चिमूटभर हिंग. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिरचीला हा मसाला लागला पाहिजे. तर आपण छान असा हा मसाला सर्व मिरचींना लागलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, आता सर्व मिश्रण करून घेतले. आता आपण एक दिवस पूर्ण असं हे उन्हामध्ये ठेवून देणार आहोत, तर नंतर बॉटलमध्ये भरून घेणार आहोत. तर आपण एक दिवस असंच ठेवून देऊया रेस्टसाठी. इथे आपलं लोणचं मिरचीचं तयार झालेलं आहे आणि एक तास आपण उन्हामध्ये ठेवलं होतं. आता हे अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे, पाहू शकता. अगदी ह्याच्यामध्ये बिना तेलाचं हे लोणचं आहे. फक्त ह्याच्यामध्ये तुम्ही पाहिलंच आपली कशी रेसिपी आहे ते पाहिलीच आहे. हट हट हट. इथे आपलं मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे आणि उन्हामध्ये एक तास मी असं ठेवलं होतं. आता मी एका बरणीमध्ये बॉटलमध्ये आपण इथे भरून ठेवायचं आहे. तर मी बॉटल ही स्वच्छच करून घेतलेली आहे आणि वाळवून पण घेतलेले आहे. ह्याच्यातमध्ये मी तो आचार भरून तो लोणचं आपण उन्हामध्ये ठेवलं होतं. तर आता परत मी ह्याच्यामध्येच बॉटलमध्ये हे भरणार आहे. तर हे बिन तेलाचं लोणचं आपलं इथे तयार झालेलं आहे. खूप छान असं चविष्ट, गुणकारी आणि स्वादिष्ट असं हे मिरचीचं लोणचं अवश्य करून पहा. तर आपण आता बॉटलमध्ये हे भरून ठेवायचे. तर तुम्ही काचेच्या बॉटलमध्ये भरू शकता, प्लास्टिकची असेल तरी चालू शकते. तर अशा पद्धतीने आपण सर्व भरून घेऊया. सर्व लोणचं बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. तर हे छान असं पॅक करून ठेवून द्यायचं आहे आणि छान असं मुरल तसं खात राहायचं आहे. तर नक्कीच ही रेसिपी आवडली असेल, बिन तेलाचं आपलं लोणचं इथे मिरचीचं आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओज आहेत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you so much.